आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भजनभूषण गजाननबुवा पाटील यांचे स्मारक आणि सभागृहाचे उद्घाटन. भजनभूषण गजाननबुवा पाटील यांच्या स्मारकाचे आणि सभागृहाचे कर्जत येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. गजानन बुवा पाटील हे नामांकित भजन सम्राट होते. त्यांच्या भजनाने भक्तगण मंत्रमुग्ध होत असत. गजानन बुवा पाटील यांचे शहरात स्मारक व्हावे अशी कर्जतकरांची इच्छा होती. गजानन बुवा यांच्या सहकाऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे गजानन बुवांच्या स्मारकाची आणि सभागृहाची मागणी केली. आमदार महेंद्र थोरवे यांनी ही मागणी मान्य करत स्मारक आणि सभागृह प्रत्यक्षात बांधून दाखवले. या कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, मनोहर थोरवे, नगरसेवक संकेत भासे, गजानन बुवा पाटील यांचे कुटुंबीय तसेच सहकारी आदी मान्यवर उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.